हम्म, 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 हम्म. तूप द्यायचं द्यायचं तूप.
काय तर खायला पाहिजे.
तूप पाहिजे तूप.
तूप तूप तुला पाहिजे बघ. Guys, good morning, welcome to my new vlog. Guys, आता का वाजलेले आहेत साडेआठ. बघ्या इकडे तिकडे फिरतोय नुसता. वातावरण एकदम क्लिअर झालेलं आहे, साफसुथरा, ऊन पडलेलं आहे किती दिवसात नाही, दोन चार दोन दोन दिवसांनी. इथं पप्पा मम्मीजी काय चाललंय
तिकडं बघ बरं टाकायचं.
तिथं नाही का? हे असं असते मम्मीचं काम, कुठं वस्तू काय ठेवते तिला कळत नाही आणि परत येड्यागत करते इकडं तिकडं. बघ्या पण चालला, तिला बघायला वाटते काय तर खायला देते.
आता
असं काय नाही आहे बघ्या. चल ओके, हिचं काम करू, मग तुम्हाला भेटू. काय चाललंय? धरण नाही? ओके.
नाही, इकडं नाही.
साहेब इथंच वर आलेत, बसलेले आहेत, पहुडलेले आहेत. हो बस बस चालते. चला लागू थोडी लादी पुसू, थोडी काय पूर्ण सगळी लादी पुसू. मम्मीला मदत असते दररोज, काय करायची तरी तिला काय वाटत नाही आमच्यावर.
आता का आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान वाट्टी वाट्टी शहाणी.
हम्म, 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 हम्म. तूप द्यायचं द्यायचं तूप.
काय तर खायला पाहिजे.
तूप पाहिजे तूप.
तूप तूप तुला पाहिजे बग्ग्या माझ्याकडे दोंडी.
तूप. जा चल मग.
चाल चला, काम झालेलं आहे अशा तऱ्हेने.
बाहेर बाहेर बरोबर
आणि काय ओके बॉस, चला. हे बघा गदा काही काही इथं बसलेला आहे. इथं का बसलाय बाबा? पप्पा मम्मी नाही इथं. तर पप्पा मम्मी गेलेत ह्याला रानात पाणी धरतात गव्हाला, तर मी पण जातोय आता. तर चला जाऊ, पसरलं तर पसरू द्यायला इथं, इकडे खालच्या रानात जाऊ. चला.
तिकडून येतंय का? चार ओप सोडायचं आणि इकडे धरायचं खाली. जमतंय की. चार ओप हे करायचं हो, तुंबायचं आणि खाली घ्यायचं. म्हणजे उपसायला होईल हो मला. तराव तराव उपसायला लय घसघशीत भिजवायचं नाही तर.
येस, जबरदस्त ऍक्टर आहे.
जिनियस आहे, जिनियस आहे सर. हो सर, हो सर.
तुम्हाला त्याची व्हॅल्यू नाही आहे.
Yes sir, sorry sir.
तुम्ही व्हॅल्यू शिका त्याची.
हा तुंबा.
बर छाटा हो. तर आता खालचं रान झालेलं आहे, आता वरच्या रानात आलेलं आहे. जवळपास आता तासभर लागेल इथले. मम्मी पप्पा अजून तिथंच आहेत, आमचा बग्या अजून इथंच आहे. <laughs> बघते कसं पाहिजे झोपेतनं रागीट सा दिसतोय एकदम रांगट. तोंड बा तोंड त्याचं कसं झालं. हा बस, हां जातो आम्ही, होईल तासाभरात आता, इथंच आहे. चला हे बघा स्टाईल मारते आहे खांद्यावर कुदळ घेऊन, असा आहे सीन, शायनिंगवाली स्टाईलवाली शेतकी. आणि तर शिव बघा <laughs> बसलेत खाली पाण्यातच. मॅडम इकडे येत आहेत. बघ्या कुठे गेला, ऊन लेकडं पडले आज, ह्याच्यातनं पाणीच दिसत नाही याला कसं ओम. अगं बाय आहा, आ, आ.
घरात काय करायला लागले?
काय म्हणजे इथं पाणी बघायचं का तिकडं कुठं कुदळ घेऊन थांबायचं?
अरे पण हे दंडातलं पैकी पाणी किती फुगलंय, फुटणार खाली. म्हणताना आले.
त्यांना मग ते बंद करायला लाव की, इथं उशीर होते ना टायमिंग.
सॉरी.
कशाला एवढा आवाज कशाला चढवायचा?
मी
अरे म्हणताना आली तर मी
हम्म म्हणतो ना त्या दंडानं पाणी सोडते, इथं उशीर होती, इथं पाणी दिसत नाही एकतर खाली.
काय म्हणतो काय हे जिडचं जिडचं आहे पाणी म्हणताना बरं आहे, अंधारचं काहीच कर
इथं आडवा एक ओपा केला आणि त्याच्या पल आणि पलीकडे का ह्याचा ओपा लावला अजून कांद्याचा, त्यामुळे तिथनं इकडं पण येता येत नाही.
ते येता येत
आता तास झालं ह्याच्या इथंच उभारल्याने,
लय पण खोल देऊ नको खाल्ल्या साईडला एकला कसा, कारण खाल्ल्या साईडला कसा कुसका होतोय पाण्या पाण्यानं गहू वजन होत नाही.
इथं बघ्या उभारलाय. बर तर गाईज मी आता आलेलो आहे घरी आणि आता अकरा वाजून गेलेले आहेत जवळपास. ऑ बघ्याला खायला घालू आणि आणि काय मला पाठवलं कशासाठी सांगतो, चार पाच उपास राहिल्यात, हे भांडी ठेवायला पाठवलेलं आहे, तर हे करू आणि मग बसू थोडा रेस्ट करू. चला
राजीव लाडू आहे तिथं.
जुए आज आज आहे चपाती, मेथी भाजी, पेरू आणि वांग्याचं भरीत मसाले वांगे केलेलं आहे.
बरी मसाला वांगा.
पप्पांना खा खूपच आवडते. सुरू करून मम्मीच्या वरती चाललेला आहे शाबूची खिचडी.
आज तुमचे पप्पा बनवत नाही शाबूची खिचडी?
शेंगदाणा वा.
आज पप्पा नाही बनवत,
पप्पा दार धरून आली आता.
आणि मी काय झोपून आली का?
पप्पा दार
मी पण पाण्या भरलं म्हणून सांगायची ना.
सकाळी भरलं म्हणून सांगाय होतीस.
मग
कट. मॅडम, आता काय झालं?
कांदा जरा लावला, मिरची थोडीशी लावली खायापुरती.
बघा चला खाऊ आपण. झाले की नाही झोप?
कोण झोपले?
हे झोपलेले होते, जे पडले हातरून पिक्चर राहिलाय.
काय सांगता भोईकडं?
ठीक आहे,
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
गेले राहिले तसं मग काढतो.
बर बसून
बघ्या बघ्या. हां, बसलो फार तसंच.
उन्हात काय करत्या? तेल लावत्या. चार वाजू गेल्या दुपारच्या, झोपत्यात या आई झोपून सुटी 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 पुट्टी करतात, शूटिंग बुटिंग.
काय छोटू, छोटी छोटी बातें पकडने लगे क्या? छोटू छोटी छोटी बात बातें पकडने लगे.
ही आली परत. ते मग पप्पा काय म्हणतात बघितलं का इकडे की? हा काय नाही म्हणा, ऐकायच्या अगोदरच काय नाही म्हणते. काय बघूया काय नाही म्हणते मी. तर विमान चाललेलं आहे आता. आलतो मोटर सुरू करायला. चला जाऊ घरी. चालू झालेली आहे मोटर आता.
मग ते लाखाचं दोन लाखाचं सामान दोन लाखाचं किती येते का? काय येते?
चला जेवूया. आज आहे अंड, चपाती आणि भाकरी आणि पोळी पण आहे. मम्मीने खास बनवली.
पोळीमध्ये आमलेट म्हणायचे का आता?
आम
हो.
आता
आ काय?
आमलेट
हां, पोळी आता गेलं की ते अडाणी ह्याच्यात.
सुशिक्षित
हां, बुर्जी पहिले काय म्हणायचे? काय म्हणते तिला विचार, पहिले काय म्हणायचे? भगरा.
बघा,
हां, अंड्याला भगरा, त्याला आपण काय म्हणतो?
बुर्जी.
बुर्जी. हां, असं झालं ते. म्हणजे कसं फरक पडत चालला. आता अंड्याची पोळी करायची म्हणजे आता मध्ये ते आमलेट.
बर.
असं आहे.
सुशिक्षित जमान झाला ना.
हम्म.
हां, मग असं होतं, म्हणजे फरक पडला ना भाषेत.
कशाचा फरक नुसता भाषात करून का करायचा?
हे बघा.
देशीवर ना इंग्लिशवर आलेत ना आता.
तेच.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर चला गाईज, नेटवर्क नाही आता, एडिटिंग आणि अपलोडिंग राहू शकतं. बघूया काय होते प्रॉब्लेम. तर चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.